आकाशवाणी नागपूर. आभार आणि पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यात माझं गाव आरोग्य संपन्न गाव अभियान राबवण्याच्या निर्णयाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. एक एप्रिलपासून वर्षभरासाठी हे अभियान राबवलं जाईल. त्यात जीवनशैली आणि आहारातल्या बदलांना प्राधान्य, प्रतिबंधात्मक उपाय तसंच वेळेवर उपचार आणि पुनर्वसनाला महत्त्व दिलं जाणार आहे. राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन येत्या तेवीस तारखेपासून सुरू होणार आहे. या अधिवेशनाचा कालावधी पंचवीस मार्चपर्यंत असून सहा मार्च रोजी राज्याचा अर्थसंकल्प सादर करण्यात येईल. विधानसभा आणि विधान परिषदेच्या आज झालेल्या कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. अजित पवार यांच्या अपघातात घातपाताची शक्यता व्यक्त करत सखोल चौकशीची मागणी आमदार रोहित पवार यांनी मुंबईत केली आहे. अपघातापूर्वी विमानात काही बिघाड झाला होता का? उड्डाणापूर्वी तपासणी झाली होती का? हँगर सीसीटीव्ही कुठे आहे? असे प्रश्न त्यांनी विचारले. युरोपियन सरकारनं व्ही एस आर कंपनीचे परवाने रद्द केल्यावरही भारतात तिला परवानगी का देण्यात आली होती, असा प्रश्नही त्यांनी विचारला. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणासाठी भारतीय भाषांची आवश्यकता असल्याचं प्रतिपादन कुलगुरू डॉक्टर मनाली क्षीरसागर यांनी केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचा हिंदी विभाग आणि भारतीय भाषा समिती नवी दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमानं विद्यापीठात भारतीय भाषांची समान शब्दावली या विषयावर दोन दिवसीय राष्ट्रीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. यवतमाळ शहरातील राणीसती मंदिर येथील बालाजी लॉनमध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीनं आयोजित विशाल हिंदू संमेलन दोन हजार सव्वीस उत्साहात आणि भव्य स्वरूपात संपन्न झालं. या संमेलनातील प्रमुख मार्गदर्शक महामंडलेश्वर उत्तम स्वामी महाराज यांनी उपस्थित जनसमुदायाला संबोधित करताना हिंदू धर्माच्या रक्षणासाठी आणि जागृतीसाठी हिंदूंनी आता संघटित होण्याची आणि सावध राहण्याची वेळ आली असल्याचं आवाहन केलं. सांस्कृतिक कार्य विभाग आणि सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं राज्यातील लोककलेचं जतन आणि संवर्धन व्हावं या उद्देशानं हिंगोली नगरीत राज्य शासनाच्या वतीनं दिनांक चौदा ते सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत विधीनाट्य महोत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे. या तीन दिवसीय महोत्सवात राज्यातील लोककलावंतांकडून आराधी, डायका कथाकथन, संबळ हलगी जुगलबंदी अशा विविध पारंपरिक लोककलांचं सादरीकरण करण्यात येणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.